नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 38 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागचा गळा जर 8 इंचापेक्षा कमी असेल तर त्यासाठी शोल्डर किती घ्यायचे, मुंडा किती घ्यायचा, गळा रुंदी किती घ्यायची याची सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला अगोदर आपल्याला ब्लाऊज कटिंगसाठी किंवा ड्रेस कटिंगसाठी मापे लागतात, ती कोणकोणती आहेत ती बघूया आपण. या ब्लाऊजवरून, म्हणजे हा मापाचा ब्लाऊज आहे, यावरून आपण ही मापे सर्व काढून घेतलेली आहेत, ती कोणती ती पाहूया. पूर्ण उंची आहे 40, छाती घेर आहे 38, 38चा चौथा भाग हा 9.5 इंच येतो. कंबर घेर सध्या 9.5च घ्यायचा आहे कटिंग करताना आणि फिटिंग करताना जेवढा कंबर घेर आहे तेवढा मोजून आपण ते ॲडजस्ट करत असतो, त्यामुळे इथे कंबर घेरसुद्धा 9.5 इंच, शोल्डर 5.5 इंच, मुंडा 5.5 इंच, गळा रुंदी 2 इंच, पुढील गळा आहे 5.5 इंच, मागील गळा आहे 7.5 इंच, बाहीची उंची आहे 10.5 इंच, दंडघेर किंवा बाहीची फिटिंग म्हणू शकता तुम्ही, ती आहे इथे 5.5 इंच. आता ही सर्व तयार मापे आहे, ती कटिंग करताना यामध्ये काय काय ॲडजस्ट करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, सुरुवातीला अगोदर आपल्याला इथे बाहीचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी इथे आपण 4 फोल्ड घडी घालून कपडा घेतलेला आहे अस्तरचा. यावरती आपल्याला डायरेक्ट बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बघा, इथे बाहीची पूर्ण उंची आहे 10.5 इंच. ही अस्तरची बाही आहे, त्यामुळे यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे झालं 11.25 इंच. 11.25 इंचावरती एक मार्किंग करायची, त्यावरती अशी आडवी लाईन आखून घ्यायची. त्यानंतर कॅप हाईट टाकायची. कॅप हाईट आपण 3 इंच घेत आहोत, तर 3 इंचावरती इथे मार्किंग करायची, तिथेही अशी आडवी लाईन ओढायची. त्यानंतर दंडघेर, दंडघेर आहे 5.5 इंच, इथे 5.5 इंच आहे, तर इथे वरती कॅप हाईटवरती आपल्याला 6.5 6.75 इंचावरती मार्किंग करायची आहे. आणि आपल्याला इथे बाहीचे आकार द्यायचे. बाहीचा आकार देण्यासाठी हे जे अंतर आहे त्याचा मध्य करायचा. त्यानंतर इथे कॅप हाईटचे 3 भाग करायचे. इथे कॅप हाईट आहे 3 इंच, तर 3 भाग करायचे, 1 वर 1 लाईन, 2 वर 2 लाईन, असे 3 भाग झाले. आणि आपल्याला व्यवस्थित इथे बाहीचे दोन्ही आकार द्यायचे. हा झाला बाहीचा बाहेरचा आकार आणि हा झाला आतील आकार.
याचा मध्य करायचा आणि इथे हा आकार जुळवून घ्यायचा. अशा पद्धतीने इथे आपले दोन्ही बाहीचे आकार आखून झालेले आहेत. त्यानंतर हे बघा, हे झालं फिटिंग आणि इथं 5.5च्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन आणि इथे पण बघा 2 इंच शिलाई मार्जिन. तर इथं थोडंसं कमी पडणार आहे, ते आपल्याला बाही म्हणजे शिलाई करताना ते थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता हे जसं आखलं आहे तसं आपल्याला सुरुवातीला कटिंग करायचं आहे. कटिंग करताना वरचा जो आकार आहे मागचा तो कट करायचा सुरुवातीला. त्यानंतर मध्यावरती नॉचेस द्यायचा. त्यानंतर बाही ओपन करायची आणि मग हा आतील आकार कट करायचा. अशा पद्धतीने इथे आपली 10.5 इंचाची बाही परफेक्ट तयार झालेली. त्यानंतर आता आपल्याला इथे पाठीमागचा भाग अगोदर काढून घ्यायचा आहे. तर पाठीमागच्या भागाची उंची म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंची 14 इंच आहे, त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं म्हणजे 15 इंच. 15 इंचावरती अशी मार्किंग करायची आणि त्यावरतीच आता इथे अशी आडवी लाईन आखायची आणि या आडव्या लाईनवरतीच आपल्याला शोल्डर टाकायचा आहे, गळा रुंदी टाकायची. आता इथे शोल्डर आहे 5.5 इंच, तर 5.5 इंचावरती मार्किंग करायची आणि या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा 5.5 इंच आणि या मुंड्यावरतीच आडवी लाईन आखून आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. तर आता छाती घेर आहे 38, तर 38चा चौथा भाग हा 9.5 इंच होतो, म्हणून इथे पहिल्यांदा 9.5 इंचावरती मार्किंग करायची आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन. हा चौकोन आखून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार हा 1.25 इंचावरती द्यायचा, 1.25 ते 1.5. त्यानंतर हा मुंड्याचा मध्य करायचा आणि हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवून घ्यायचा. असं केल्याने मुंड्याचा आकार अगदी परफेक्ट येतो. हे बघा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित येतो, कुठेही मोजमाप घ्यायची गरज नाही. त्यानंतर गळा रुंदी, गळा रुंदी 2 इंच. पाठीमागचा गळा आहे 7.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं 8 इंचावरती मार्किंग करायचं. इथे तुम्ही 2.25 इंच घेऊ शकता खालच्या बाजूला आणि चौकोन आखून इथे गळ्याला गोल आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीने इथे आपल्याला गोल गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. गळ्याचा असा चौकोन आखून गळ्याला इथे असा गोल व्यवस्थित आकार देऊन घेतला. आता हा आपला इथे पाठीमागचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. हा जसा आहे तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हा पाठीमागचा भाग जो कट करून घेतलेला आहे तो इथे उरलेल्या कपड्यामध्ये असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि तो जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हा पुढील भाग आहे, तर पुढील भागामध्ये काय काय चेंजेस करायचे. सुरुवातीला मुंडा, तर आता मुंडा जेवढा होता तेवढा घ्यायचा आहे. 5.5 इंचाचा मुंडा होता तो आखून घ्यायचा. त्यानंतर फक्त हा मागचा मुंडा आहे त्यामध्ये अर्ध्या इंचाने आतमध्ये जायचं आहे आणि मुंड्याला गोल आकार द्यायचा आहे. म्हणजे मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे. हा झाला पुढील मुंडा. त्यानंतर आता पुढील गळा, गळ्याची रुंदी 2 इंच, पुढील गळा आहे 5.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं 6 इंचावरती मार्किंग करायचं. 6 इंचावरती मार्किंग करायचं आणि गळ्याचा हा चौकोन आखून घ्यायचा आणि गळ्याला इथे गोल आकार द्यायचा. त्यानंतर पुढील भागामध्ये 1 इंच उंची वाढवून घ्यायची, म्हणून 1 इंचावरती असं मार्किंग करायचं आणि इथे पुढील उंची अशी वाढवून घ्यायची. पुढील मुंडा झाला, पुढील गळा झाला, पुढील उंचीमध्ये 1 इंच उंची वाढवून घेतली. आता आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे, तर असा भाग उभा करून घ्यायचा. त्यानंतर आता हे बघा, आडवा टक्स हा 4 इंचावरती घ्यायचा आणि उभा टक्स हा 5.5 इंचावरती घ्यायचा, खालच्या बाजूनी 5.5 इंचावरती. आता इकडे 2 इंच, वरती 2 इंच, हा 2 इंच, हे 2 इंच आणि हा 5.5 इंचाचा पॉइंट असा जुळवून घ्यायचा आणि हाच असा आकार प्रिन्स कटचा आकार इथे मुंड्यामध्ये जुळवून घ्यायचा. आणि हा जो आकार आहे तो इकडे थोडा उजव्या बाजू म्हणजे इकडे बटनाच्या बाजूला थोडंसं असं नकळत असा सेप देऊन घ्यायचा प्रिन्सेस कटचा, कारण असा जर दिला तर हा सेप वेगळा वाटतो थोडासा, त्यामुळे नकळत अशा पद्धतीने जर तुम्ही सेप दिला तर प्रिन्सेस कटला सेप हा छान येतो.
हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता खूप छान म्हणजे कट आलेला आहे. आणि आता हे जे अंतर आहे ते कट होणार आहे, त्यामुळे आता इथं 2 इंच आपण कट करणार आहे, तर इथे 1.5 इंच वाढवायचं आहे, कारण कंबर ही लहान असते छाती घेरपेक्षा, त्यामुळे इथं जरी तुम्ही 2 इंच घेतलं तरी 1.5 इंच वाढवलं तरी चालतं. त्यामुळे बघा आता या बाजूला आपल्याला कमरेच्या साईडला या बाजूला 1.5 इंच वाढवायचं आहे, वरच्या बाजूला इथे मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच वाढवायचं आणि असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. आणि या बाजूला फक्त पाव इंच वाढवायचं, म्हणजे इकडे जेवढं वाढलेलं आहे तेवढं इकडे क्रॉसमध्ये वाढवून घ्यायचं. हे बघा असं. आणि पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग सेम यावा फिटिंग करताना, म्हणून हे असं क्रॉसमध्ये जोडायचं या बाजूला, कमरेच्या बाजूला, फिटिंगच्या बाजूला. आणि इकडे सुद्धा जर तुम्हाला ही जर पट्टी खूप मोठी होत असेल तर तुम्ही एकतर इथून असं कट म्हणजे क्रॉस कट करू शकता किंवा इथे असा टक्स घेऊ शकता. तर मी इथे टक्स घेणार आहे. टक्स घेतल्याने इथं कसं काय होतं, पफ तयार होत छान तयार होतो आणि प्रिन्सेस कट हा असा म्हणजे चपटा होत नाही, व्यवस्थित बसतो फिटिंगला. त्यामुळे शक्यतो इथं टक्स घेणं गरजेचं आहे. तर आता मी बघा फक्त या बाजूला कट करणार आहे, या बाजूला कट करणार नाही. आणि आता हे जसं आखलेलं आहे तसं आपण कट करून घेऊया. तर हे बघा इथं हे आपलं अस्तर कटिंग झालेलं आहे व्यवस्थित. आता याच अस्तरवरून आपल्याला मेन कपडा कट करायचा आहे. तर आता इथे सुरुवातीला स्लीव्ज कट करून घ्यायची.
असा हात ठेवायचा आहे कपड्यावरती. इथं मध्यावरती नॉचेस द्यायचा आहे स्लीव्जला. इथे बघा, अस्तरला जिथे नॉचेस दिलेला आहे तिथेच वरती मध्यावरती नॉचेस देऊन घ्यायचा. इथे असा पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा. हे बघा, तुम्ही जर असा हात ठेवला तर अजिबात कपडा हलत नाही, टाचण्या पिना वगैरे लावायची गरज नाही. हा तर फार म्हणजे असं सुळसुळी कपडा आहे, त्या तरीसुद्धा फक्त असा हात ठेवूनच काम होतंय. आणि हे दोन भाग अशा पद्धतीने ठेवायचे आणि कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपलं इथं 38 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अगोदर आपण अस्तर कटिंग केलं, त्यानंतर मेन कपडा कटिंग केला. तर बघा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.